एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व. बोरगावात नगरसेवक शरद जंगटे यांचं सामाजिक कार्य, स्वखर्चातून पाच मैल कडील पानंद रस्त्यांची निर्मिती. बोरगाव इथं बुरके मळा व जमादार वसाहत रस्त्यांची गेल्या अनेक वर्षापासूनची वाताहत झाली होती. नगरसेवक शरदराव जंगटे यांनी आपल्या स्वखर्चातून या रस्ता कामासाठी लाखो रुपयांचा निधी खर्च करून पानंद रस्त्यांची पुनर्निर्मिती केल्यानं त्यांचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. बोरगाव पट्टण पंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक सतरा येथील बुरकेमळा, जमादार मळा या भागात चाळीस ते पन्नास कुटुंब राहणारी वस्ती आहे. त्यामुळे लोकांना गावात येण्यासाठी हा रस्ता उपयुक्त व महत्त्वाचा आहे. तरीही हा रस्ता गेल्या अनेक वर्षापासून विकासापासून प्रलंबित होता. अनेक स्थानिक लोकप्रतिनिधींना भेटूनही रस्ता झालेला नाही. ऐन पावसाळ्यात रस्त्यावरून रहदारी करता लोकांना अनेक वाईट प्रसंगांना तोंड द्यावं लागत होतं. रस्त्यावरून मोटरसायकल चालवताना गाडी कोसळणं, शाळकरी मुले शाळेला जाताना पाय घसरून चिखलात पडणं यासारख्या अनेक घटना घडवून लोकांना अपंगत्व होण्याची वेळ आली होती. रस्त्यावरून प्रवास करताना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत असायचा. त्यामुळे पानंद रस्त्यांची दुरुस्ती हे एक मोठं आव्हान आणि गंभीर समस्या बनलेली होती. त्यामुळे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व्ह करणाऱ्या नगरसेवक शरद जंगटे यांच्याकडे बुरके वस्तीतील चाळीस ते पन्नास लोकांनी धाव घेऊन रस्त्याची पूर्ण हकीकत सांगताच जनतेच्या सेवेसाठी सतत धावणाऱ्या व वेळ प्रसंगी आपल्या खिशातून पैसे खर्च करून विकास कामं करणाऱ्या नगरसेवक शरद जंगटे क्षणाचाही विलंब न करता या रस्ता कामासाठी पन्नास ते शंभर ट्रॅक्टर ट्रॉलीनं मुरमाची व्यवस्था करून तातडीनं पानंद रस्ता कामाची दुरुस्ती केली. त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित रस्ता कामाची मागणी केवळ एका फोनद्वारे केली असता तातडीनं सदर रस्ता कामाची पूर्तता करून जनमानसाच्या सेवेसाठी सतत कार्यरत राहणाऱ्या शरदराव जंगटे यांच्या कार्याचा गौरव केला जातोय. सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या एका फोनवरून ऐकून शरदराव जंगटे यांनी रस्ता कामास लाखो रुपयांचा निधी स्वखर्चातून उधळल्यानं शरदराव जंगटे म्हणजे एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व असाच नेता म्हणावा लागेल. यावेळी बोलताना नगरसेवक शरदराव जंगटे म्हणाले की आपण जनतेच्या समस्या मार्गी लावण्यासाठी लोकप्रतिनिधित्व करत असून बोरगाव नगरवासियांनी कोणत्याही क्षणी कसल्याही मदतीची अपेक्षा करावी, आपण जनतेच्या हितासाठी सदैव तत्पर असल्याचं सांगितलं. तर बुरके मळा व जमादार प्लॉटमधील सलमान जमादार म्हणाले की नगरसेवक शरदराव जंगटे यांच्यासारखा नगरसेवक आम्हाला मिळालाय, हे आमचं भाग्य आहे. येणाऱ्या काळात त्यांना आम्ही नक्कीच मदत करू असं जमादार यांनी सांगितलंय. यावेळी नगरसेवक श्री शरद जंगटे, जितू पाटील, बी के महाजन, शंकर गुरव, सागर आलासे, भारत पाटील, अजित कांबळे, महिपती खोत, सलमान जमादार यासह बुरकेमळा व जमादार वसाहत येथील रहिवासी उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.